सोलापूरमध्ये श्री संत गजानन महाराज पालखीसोबत आलेल्या वारकऱ्यांची मोफत सेवा केली जाते. वारकऱ्यांचे कपडे धुवून इस्त्री करून दिले जात आहेत, तर मोफत कटिंग, दाढी आणि चप्पल बुटांना पॉलिश केलं जात आहे. तसंच दिवसभर येणाऱ्या वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप देखील केलं जात आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
श्री संत गजानन महाराजांची जी palkhi आहे ती सोलापूर जिल्ह्यात दाखल झालेली आहे आणि आज मुक्कामाचा दुसरा दिवस आहे. आपण आता सध्या श्री गजानन महाराजांची palkhi आहे ती दर्शनासाठी सात रस्ता परिसरातील उपलब्ध मंगल कार्यालयात ठेवण्यात आली आहे आणि या ठिकाणी ज्या वारीमध्ये सहभागी होणाऱ्या शेकडो वारकऱ्यांसाठी विविध प्रकारची सेवा ही मोफतमध्ये देण्यात येते. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आज देखील जोपासण्यात येत आहे. आपण पाहू शकतो वारकऱ्यांचे जे चप्पल बूट आहेत ते पॉलिश करणं असेल, शिवून देणं असेल, रिपेरी करणं असेल, अशा पद्धतीची सेवा या ठिकाणी देण्यात येते. याचसोबत वारकऱ्यांचे कपडे देखील या ठिकाणी इस्त्री करून देण्यात येत आहे. समाजातील नाभिक समाज असेल, परीट समाज असेल, त्याच्यानंतर न्हावी समाज असेल, यांच्या वतीनं अगदी मोफतपणे ही वारकऱ्यांची सेवा देण्यात येत आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची ही जी परंपरा आहे कोणताही खंड न पडता या ठिकाणी आज हे देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. याचसोबत आपण पाहू शकतो या ठिकाणी जे सहभागी होणारे वारकरी आहेत, टाळकरी आहेत, सेवेकरी आहेत यांच्या मोफत दाढी कटिंगची सुविधा देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आगळ्या वेगळ्या पद्धतीची अनोखीची सेवा गेल्या अनेक वर्षांपासून वारकऱ्यांसाठी दिली जाते. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.